नाशिक ग्रामीण पोलीस हद्दीत अवैधरित्या चालवण्यात येणाऱ्या विविध कॉल सेंटरची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत सूचना नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरकल यांच्याकडून त्याच अनुषंगाने इगतपुरीच्या पोलीस निरीक्षका सारिका अहिरराव यांना व त्यांच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार दिनांक पंधरा सप्टेंबरला सायंकाळी सहा वाजता मीनाताई ठाकरे संकुल इगतपुरी येथे अवैधरित्या चालणाऱ्या कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला या ठिकाणी क्रेडिट कार्डद्वारे दिलेले लोन गृहकर्ज व संबंधित कर्जाची वसुली करण्यासाठी कर्ज खातेदार आणि त्यांचे नातेवाईक मित्र शेजारी यांना बँकेकडे बनावट ओळख धारण करून बेकायदेशीरपणे धमकीचे कॉल करून त्यांच्याकडून कर्ज वसुलीचा प्रयत्न केला जात असल्याची खात्री पटली म्हणून इगत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला अवैध कॉल सेंटर चालविणारे नरेंद्र संजीकांत भोंडवे वय वर्ष बत्तीस राहणार महात्मा गांधीनगर महालक्ष्मी मंदिर जवळ इगतपुरी पारस संजय भिसे वर्ष सव्वीस राहणार रामाबाई प्रियदर्शनी रिमांड देण्यात आली या कारवाईत चोवीस लाख बत्तीस हजार कॉम्प्युटर लॅपटॉप विविध कंपनीचे मोबाईल फोन व सिम कार्ड असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या ठिकाणी चाळीस ते पन्नास कर्मचारी काम करत असल्याचे तसेच हे कर्मचारी अवैधरित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलन असल्याचे दिसून आले आहे या कॉल सेंटरला स्थानिक नगर प्रशासनाला वैध परवाना नसल्याचे निदर्शनात आले या कॉल सेंटर एच पी फायनान्स ग्रो फायनान्स यांचे कर्ज वसुलीचे काम असल्याचे दिसून आले आहे या गुन्ह्याचा तपास सायबर पोलीस स्टेशनचे नागेश मोहिते करत आहेत ही दडक कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील पोलीस पोलिस आदित्य मिरखिलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश केटकर यांच्या सूचनेप्रमाणे इगतपुरीच्या पोलीस निरीक्षका सारिका अहिरराव एनसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक नागेश मोहिते पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश परदेशी पोलीस हवालदार निलिश देवराज पोलीस हवालदार विनोद गोसावी अभिजित पोटिंदे राहुल साळवे पाराजी वायघोडे दिगंबर थोरात परीक्षित निकतम तुषार खालकर सुनील धोरकट आदी कर्मचारी ही संयुक्तरित्या कामगिरी बजावली आहे इगतपुरी पोलिटिशनच्या हद्दीमध्ये मीनाताई ठाकरे संकुल या ठिकाणी कॉल सेंटर सुरू आहे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी इगतपुरी यांनी व सायबर सेलचे अधिकारी यांनी संयुक्तपणे छापा टाकल्यानंतर त्या ठिकाणी साधारणतः चाळीस ते पन्नास लोक लॅपटॉप आणि कॉम्प्युटरच्या समोर बसलेले निदर्शनास आले त्यांच्याकडे ह्या लिगल परमिशन्स आणि काय काय आहे त्याबाबतची माहिती घेतली त्याच्यानुसार त्यांच्याकडे शॉप ॲक्ट आणि इतर सर्व ज्या परवानगीची आवश्यकता असते त्या नव्हत्या त्यांची कार्यपद्धती पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बँकेकडून आलेली माहिती याच्या व्यतिरिक्त इतर लोकांनासुद्धा महाराष्ट्रातल्या कॉल करून त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जासाठी धमकीचे फोन त्यांना जात होते तशा स्वरूपाच्या तक्रारी त्या फोनवरून ज्यांना त्यांना कॉल गेलेले आहेत त्या लोकांकडून सुद्धा प्राप्त झाल्या आणि हे ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर लोकांना फोन करून धमकी देऊन त्याच्याकडून पैसे वसूल करण्यासाठी दबाव आणत होते हा सर्व प्रकार सातत्याने गेल्या काही वर्षापासून त्या ठिकाणी सुरू होता याबाबत इगतपुरी पोलीस डिशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये दोन व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे जे चालक होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे मान्य न्यायालयाच्या समोर त्यांना घेऊन गेल्यानंतर एकोणीस तारखेपर्यंत त्यांना पी शीआर मिळालेला आहे ठिकाणावरून साधारणतः चोवीस लाख बत्तीस हजाराचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये किती व्यक्तींना कॉल केले होते कर्जदारा व्यतिरिक्त केले होते का त्या बँकेकडून खरोखर यांना अथोरायझेशन दिलेलं होतं का या सर्व बाबतीमध्ये तपास सध्या सायबर सेलकडे सुरू आहे याच्यामध्ये जे काम होते त्यांना आरोपी त्यांना माहिती होती ना आणि जे बँकेकडून त्यांना डेटा कोणी दिला त्या संदर्भात काही समोर आला आहे याच्यामध्ये जे कॉल करत होते त्यांना मालकांनी ज्या पद्धतीने नंबर उपलब्ध करून दिले होते त्याप्रमाणे ते, ते सांगत होते त्यांना तसं ट्रेनिंग दिलं गेलं होतं त्यामुळे त्यांना कामाला लावणाऱ्या लोकांना त्यांना नोकरीसाठी ठेवणाऱ्या लोकांना हे खऱ्या त्यातले आरोपी आहेत त्या दृष्टिकोनातून सर्व शोध तपास सुरू आहे तर बँकेचं कोणी इन्व्हॉल्व आहे का त्याच्यामध्ये बँकेकडून डेटा कसा आला यांच्या आतापर्यंत बँकेचे कोणी अधिकृत समोर येत नाहीत मार त्यांना सूचना दिल्यानंतर सुद्धा बँकेचे कुठलेही अधिकारी समोर आलेले नाही तपासामध्ये त्यांना या तपासाच्या दरम्यान त्यांना समोर बोलवलं जाईल आणि सत्य परिस्थितीची शहानिशा केली जाईल खूप सगळ्या न्यूज साठी इगतपुरी